रुपये किलो, 8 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 रुपये किलो. टमाटे वाहून घ्या रे. 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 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 रुपये किलो. शपू 10 रुपये किलो, 10 रुपये किलो शपू, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. जाऊन देऊ. 10, 11, 12, 13, 14, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये. बोलायचं कोणाला? शपू 14 रुपये किलो. 14, 14, 15 रुपये. चलन का? 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो. शपू नंतर गेले. 10 रुपये, 10, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये भेंडी, 26 रुपये, 27 रुपये, 28, 30 रुपये लाई ठिकाणी, 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 35 रुपये, 35 रुपये किलो, 35 रुपये भेंडी, 35 रुपये किलो, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये भाडा, 100 रुपये शेकडा, 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये शेकडा, 300, 400, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 1000 रुपये, पण 900, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.30, 1200 रुपये, 1200 रुपये, 12.15, 1250 रुपये, 1300 रुपये. जोड्या काढू नका ज्याच्या त्याच्या. 14, 14.5, 1500 रुपये, 1500 रुपये, 15, 1525 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये. कोणच्यातले रे? 500 रुपये शिवा, 200, 250 रुपये शेकडा मेथी, 250 रुपये मेथी, 250 रुपये, 300, 400 रुपये, 500, 550 रुपये, 600, 650 रुपये, 650, 700 रुपये, 700 रुपये शेकडा, 700 रुपये शेकडा, 700 रुपये शेकडा. बोलेच कोणला? 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये. चला हटकर वांगे गेले, चला भगवान ए राऊत. रुपये, 200 रुपयाला वांगा, 250, 300, 350 रुपयाला वांगा, 350, 55 रुपयाला वांगा, 60 रुपये, 70 रुपयाला वांगा, 380 रुपयाला वांगा, 90 रुपये, 390. काय नाही मोठाले आज नाही. 390 रुपये, 390 रुपये, 390 रुपये, नाही 300 बोलायचं तुला. 390 रुपये, 390 रुपये, 390 बरोबर. 400 रुपये, 400 रुपये मांडरे फुलवाळी रुपयाला कॅरेट, 40, 50 रुपयाला कॅरेट, 60 रुपयाला कॅरेट, 100 रुपयाला कॅरेट, 100 रुपये, 10 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. एक एक मांड 2 किलो 40 रुपये किलो, 41, 45 रुपये, 46 रुपये किलो, 47 रुपये किलो, 48 रुपये, 49 रुपये, 49, 50 रुपये, 51 रुपये किलो, 52 रुपये किलो, 52 रुपये, 52 दोन ठिकाणी झाले, 52 रुपये तीन ठिकाणी, 52 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये मान हटकरी एका 200 रुपये, 250, 300 जुडे यातले याच्यात टाका. जुडे 500 रुपये, 700 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 13, 13.5, 14, 1500 रुपये, 15, 15.25, 1550 रुपये, 5, 15.5, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये. बोलायचं का? 1600 इकडे इकडे 1600 त्यांना यांना नाही, इकडे 1600 रुपये, 16.25, 1650 रुपये, 1650 रुपये, 1750 रुपये, 17 हा 1725 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये. केदार मामा 30 रुपये किलो, 40 रुपये, 41, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये किलो, 46 रुपये किलो, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये. बोलेत कोणाला? 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये. वाघ मुगड 210 रुपये, 20 रुपयाला मुगड, 30, 50 रुपये, 55, 60 रुपये, 260 रुपयाला मुगड, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 290, 200, 300, 300 रुपये चांदगोडे मानिया, 20 रुपये, 24, 25 रुपये मांडरे, 80, 90, 100, 100 रुपये. कोणाला मांडायचंय? 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. एक दोनच बॅग आहे. हा 100 झाले, 100, 100 रुपये, 100 रुपये, दोन बॅग आहे. 100 रुपये, 100, 100, 100, 100, 100. मामा बोलायचं का? 100 रुपये, 100 रुपये मांडरे, 95, 100 रुपये भाऊला मांडरे, 120 रुपये, 130 रुपये, 40 रुपये, 140, 140, 140 रुपये उरमुडे, 8 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80. किती बॅग आहे सांग रे? 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 बाहेर गेले, 20 बाहेर गेले, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, या दोन 22 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये किलो काकडी, 23 रुपये, 23 रुपये किलो काकडी, 23 रुपये, 24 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 रुपये. हे मांडरे 1 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44, 25, दोन ठिकाणी 45, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये मांडरे, 25 रुपये किलो, 30, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 40 दोन ठिकाणी 41, 42, 43, 44, 45, 45, 46, 47, 47 रुपये, 47 रुपये. रेखा मावशी मांढरे. 20 रुपये किलो कारलं, 20 रुपये किलो कारलं, 20 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये किलो माले, 24, 25 रुपये किलो, 25 रुपये कारलं, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये मांढरे. 32 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो अद्रक माल चांगला आहे. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 नाही चालत काय होत चांगलं. 14, 15, 16, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो अद्रक, 16 रुपये किलो अद्रक, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये. एक घमाळे वांग 300 रुपयाला वांग, 325 रुपये, 350 रुपये, 300, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये. कायला चौरे 1, 20, 22, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये करडी, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये जाऊन देऊ. 38 रुपये, 38, 40 रुपये मांढरे. 42 रुपये कारला, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये कारला, 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 48 रुपये जाऊन देऊ. आठे तिकडे 48, आठे जाऊन देऊ का मग? आठे अहो दोन ठिकाणी झाले. 50 रुपये, 49 रुपये मांढरे अण्णाला. 20 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 51 रुपये किलो, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये. बोले जाटकर 54 रुपये, पंच हा सगळे 54 रुपये, 54 रुपये, 54 रुपये जाऊन देऊ का? 55 रुपये, 55 रुपये एक हटकर मांढरे. 50 रुपये किलो, 51 रुपये, 55 रुपये, 56, 58, 60, 61, 65, 70, 75, 80 रुपये किलो, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 90, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये गवारी, 100 रुपये, 100 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 103 रुपये, 4 रुपये, 105 रुपये, 105, 6 रुपये, 7 रुपये किलो, 107 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 111 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 116 रुपये किलो, 117 रुपये, 118 रुपये किलो, 20 रुपये किलो, 121 रुपये किलो, 121 रुपये, 121 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 50 रुपये, 260 रुपये, 70, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 330 रुपये, 30 रुपये भाऊला, 30 रुपये, 40, 50, 400 रुपये, 410 रुपये, 415 रुपये, 415 रुपये, 415 रुपये. विखे मांड एक, भाऊला मांड एक, इखे मांड एक. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 बारीक माल आहे. 31 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये बोलायचं, 36 रुपये. भेंडी भेंडी 36 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये घमाळे कर रे रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000 जाऊन देऊ, 1000, 1000, 1000, 1000 रुपये मान रे, एक घमाळे मान. 10 रुपयाला वेळ आहे. 700, 800, 900, 1000, 11, 12, 1300 रुपये, 13.25, 13.5, 14, 14.5, 14.5, 1500 रुपये शेकडा. जुडे इकडे इकडे टाकू नका. 1500 रुपये, 15.25, 15.5, 5.75, 16, 16.15, 16.5, 1700 रुपये, 17.5, 18.75, 1875 रुपये, 1875 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, चार यात 1800 रुपये, 1825 रुपये, 1850 रुपये, 1850, 1850 रुपये, 1850 रुपये. एका मावशी 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. मोठाली आहे 27 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, पुढे वय बाई थोडं, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 40 रुपये, 41, 42, 43, दोन चला रे, 43 रुपये, 43, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये. एक अन्नाला मांडवी 100 रुपये, 250 रुपये, 275 रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 350 रुपये, 375 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 420 रुपये, 430 रुपये, 435 रुपये, 440 रुपये, 440, 440, 45, 445, 50, 455, 455, 455 रुपये, 455 रुपये, 455.
बाजारातून लोक तिथं येते माझ्याकडे, मी असा बी इकडे लोक घरी. हा, इथं बाजारात 40 नाही ना, 40ला घेतली ना, तिथं 30ला विकली मी
एक आटकर मान 1015, 1500 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 17, 1750 रुपये, 18, 1850 रुपये, 1900 रुपये, 2000 2100.
2100.
2100 रुपये, 2150, 2150 रुपये, 2150 रुपये, 2150, 2200, 2250, 2250 रुपये, 2250 रुपये, 2250 रुपये.
कोथिंबीर.
राठोड एक माठ 35 रुपये किलो, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 42, 43, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये बोलायचं, 43 रुपये. कुत्तरवाडे मांढरे 800 रुपये शेकडा, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1025 रुपये, 1100 रुपये, 11, 11.25, 11.5, 1200, 1300 रुपये मांढरे. एका मावशी एका रुपये, 25, 26 रुपये, 27, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये किलो, 31 बोलायचं का?
30 रुपये.
31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये नाही इकडे 31 रुपये बोलायचं का? 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये भैया, भैया मान रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये, 28 माल चांगला आहे, 28 रुपये, 28 रुपये बारीक गावरान आहे तो, 28 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये.
आज लय लिंब लागणार लोक सरपवाले.
एक विरकर मान एक भागवा 16 रुपये किलो, 17, 17, 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 30, 31 रुपये किलो, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, बोलायचं का नाही? 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये जाऊन देऊ. 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये बोलायचं का? हा 31 बोलायचं का? 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 32 रुपये मांढरे विरकर. 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 11.25, 1150 रुपये, 1150 रुपये शेकडा, 11.5, 11.5, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 बोलायचं कोणाला? 11.5, 1150 रुपये, 1150 मेथी, 1150, 1150, 1150, 1150, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000, 10.5, 11, आता आले टेपीवर रुपये, 1100 रुपये जाऊन दे. रुपये किलो, 16 रुपये किलो, 17, 18, 20, 21, 22, 25, 26, 27, 28, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 32 रुपये किलो काकडी, 32 रुपये काकडी, 32 रुपये, 32 रुपये.
28 रुपये.
तुला बोलायचं का? 32, 33 रुपये, 33, 34 रुपये किलो काकडी, 34 रुपये किलो काकडी, 34 रुपये. आणि घोडेगाव भाई 800, 900, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1025 रुपये, 1050 रुपये, 1050, 75 रुपये, 1100 रुपये, 1100, 1125 रुपये, 1125 रुपये, 1225 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1325 रुपये, 1325, 1325, एक चक्कर 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 30 रुपये किलो, 31 रुपये, 35 रुपये, 36 रुपये किलो, 37 रुपये, 38 रुपये, 39 एकच वक्कले रुपये, 26 रुपये किलो, 27, 28 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29 रुपये किलो, 30 रुपये किलो मांडरे, एक दाती रुपये मांड आणि 37 रुपये, 40 रुपये किलो, 40, 40, 41, 41, 42, 43, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये. बोलायचं कोणाला? 44 रुपये, 45 रुपये, 45, 46 रुपये, 47 रुपये, 47 रुपये. चव्हाण मांडरे 57, 55, 60 रुपये किलो, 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 60 रुपये, हा दोन आहेत. 60 रुपये किलो, 65 रुपये, 70 रुपये किलो, 75 रुपये, 80 रुपये किलो. गवार गवार 80 रुपये किलो गवार, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये गवार, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये.
पेरू का?
बोलूच कोणाला? 85 रुपये मांडरी.